आज balipratipada किंवा padwa, आजचा दिवस गोडधोड खाण्याचा, आजचा दिवस नवीन सुरुवातीचा आणि आजचा दिवस अत्यंत प्रेमाने आपल्या कुटुंबियांसोबत घालवण्याचा. ह्याच दिवशी नवीन सुरुवात करावी असं म्हणतात. आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जर का काही असेल तर ते आहे मानसिक स्वास्थ्य. आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी आपल्या कुटुंबियांसोबत घालवलेले आनंदाचे क्षण हे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी अत्यंत गरजेचे असतात. कारण मानसिक स्वास्थ्य जर का समजा व्यवस्थित असेल तरच आरोग्य चांगलं व्यवस्थित राहू शकतं. आजचा दिवस सगळ्या नातेसंबंधांमध्ये जुन्या सगळे हेवे दावे विसरून एक नवीन सुरुवात करण्याचा दिवस आहे. आपल्या सगळ्यांना नवीन सुरुवातीसाठी अत्यंत शुभेच्छा आणि दिवाळीच्या ह्या पाडव्याच्या आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आपल्याला जर का आपल्याला जर का विना औषध पूर्णपणे निरोगी राहायचं असेल तर neurotherapy च्या माध्यमाने हे होऊ शकतं. कसं ते जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपण आम्हाला संपर्क करू शकता. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.